योगसाधनेतून देशसेवा, माजी सैनिकांद्वारा आंतरराष्ट्रीय योग दिवस साजरा. माजी वायुसैनिक कल्याण संघटना इवान नागपूर व अमर जवान स्मारक समिती अजनी चौकच्या वतीने शुक्रवार दिनांक 21 जून 2024 रोजी अमर जवान स्मारक, अजनी चौक, नागपूर येथे सकाळी 6 वाजता आंतरराष्ट्रीय योग दिवस साजरा करण्यात आला. योग साधना सैनिकांकरिता नवीन नाही. 2015 पासून सैनिक सीमेवर सुद्धा योग दिवस मोठ्या उत्साहात साजरा करत असतात. मग ते देशापासून दूर समुद्रात जहाजावर असो, बर्फाच्छादित ग्लेशियर यांच्या डोंगरावर असोत किंवा राजस्थानमधील वाळूवर असोत, योगसाधनेचा सैनिकांना सीमेवर असताना बराच फायदा होतो. आज अजनी चौकातील अमर जवान स्मारक परिसरात माजी वायू सैनिक कल्याण संघटनेद्वारा आयोजित कार्यक्रमात शहरातील वेटरन्स संघटना, जिल्हा सैनिक कल्याण कार्यालयातील अधिकारी, कर्मचारी तसेच नागपुरातील महिला वर्ग व नागरिक उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला मागील रविवारी कामठी येथे झालेल्या सडक दुर्घटनेत मृत्यू पावलेल्या अमर जवानांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. नागपुरातील प्रसिद्ध योग प्रशिक्षक डॉक्टर राजेंद्र चौधरी व सहाय्यक श्री रवी सूर्यवंशी यांनी या योगाबद्दल विस्तृत माहिती सांगून प्रात्यक्षिक करून दाखविले. कार्यक्रमाकरिता बिगरे सुनील गावपांडे, सुभेदार चौरे सह इवानचे ओमप्रकाश शिरपूरकर, प्रमोद माकोडे, मधुकर भांडारकर, विलास आहेर, महेश आंबोकर, पुंडलिक सावंत, सुधाकर सार्वे, निलेश व्यास बर्वे, सौ अहेर, सौ गाढवे, सौ निहुल, सौ धांडे, सौ चौरे उपस्थित होते. इवानचे सचिव श्री अजय गाढवे यांनी आभार प्रदर्शन केले. CT India News साठी प्रतिनिधी शरद कबाडे, बुटीबोरी.